शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीनच्या वावरामध्ये आला आणि आज सोयाबीनला आपली पहिली फवारणी आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये काय काय घेऊन लाव, त्याचं प्रमाण काय, ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं जे कीटकनाशक घेतलेलं आहे आपण, तर ते म्हणजे बायर कंपनीचं सोलोमन हे कीटकनाशक आपण सोयाबीनसाठी घेतलेलं आहे. त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घेतलेलं आहे, तर ते म्हणजे धानुका कंपनीचं M45 नावाचं बुरशीनाशक आपण घेतलेलं आहे आणि ह्याच्यासोबत एक टॉनिक घेतलेलं आहे. तर ते टॉनिक अमिनो ॲसिड आणि त्याच्यासोबत सीवीड हे घटक असलेलं, सीवीड म्हणजे समुद्र शेवाळ, ह्या दोन्हीचा घटक असलेलं एक टॉनिक आपण घेतलेलं आहे. तर ह्याचे फायदे काय आहेत, पुढे आपण सविस्तर माहिती ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तिन्हीचं मिश्रण करून आपली पहिली फवारणी आहे. तर सोलोमन ह्याचं प्रमाण आपल्याला काय घ्यायचं आहे? तर सोलोमन आपल्याला प्रति पंपासाठी 20 ml, म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी 20 ml आणि 200 लिटर पाण्यासाठी 200 ml. आणि M45 बुरशीनाशक हे प्रति लिटरला 2 ग्राम, म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी 40 ग्राम आणि 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्राम अशा पद्धतीनं. आणि हे जे टॉनिक आहे, तर हे सुद्धा टॉनिक आपल्याला प्रति लिटरला 2 ml अशाच पद्धतीनं घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपली आजची फवारणी आहे. पहिलं सोलोमन कीटकनाशक, दुसरं M45 बुरशीनाशक आणि तिसरं टॉनिक, जे आपल्या सोयाबीन पिवळं जरी पडलं असलं तर ह्या टॉनिकमुळे हिरवं होणार आहे. कीटकनाशकामुळे कीड नियंत्रण, बुरशीनाशकामुळे बुरशी नियंत्रण होणार आहे. जबरदस्त फवारणी आहे. सोयाबीन जरी पिवळं पडलं असलं तर ह्या फवारणीतून हिरवगार होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सोयाबीन फवारणी करून घ्या लवकरात लवकर. सोयाबीनवर अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.